तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे 9:30 वाजलेत. तर बिग बॉसचा सीझन संपलेला आहे काल. हा नेक्स्ट डेचा व्हिडिओ म्हणजे आजचाच व्हिडिओ हा आजच येणार आहे. तर बिग बॉस विनर सूरज चव्हाण, त्याचे प्रथमतः अभिनंदन. आता तुम्ही म्हणताल काल बिग बॉस झाला, आज कसला व्हिडिओ? तर आज ह्याच्याबद्दल व्हिडिओ आहे. सूरज चव्हाणचा मूवी येतोय. त्याचे दोन जवळजवळ मूवी येतात सूरज चव्हाणचे, मराठी मूवी. तर अशी त्याला बिग लॉटरी लागलेली आहे. विमान चाललंय, विमान. 2 मिनिटं. जात आहे का नाही इथे? उतरवता येतच विमान. तर गेलं विमान. तर त्याचे कुठले दोन पिक्चर आहेत हे मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे त्याचे पोस्टर दाखवणार आहे. आणि पूर्ण भाग आपण टाकू शकत नाही, म्हणजे मूवीचा ह्याचा बिग बॉसचा कॉपीराईट येतं त्यामुळं. तर सूरज चव्हाणचे मूवी कुठले येत आहेत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जुना एपिसोड कोणी बघितला नसेल बिग बॉसचा तर आपल्याकडं यूट्यूबवर अपलोड केलेला आहे, तो बघा. आणि मूवी कुठले आहेत नक्की बघा. 4 मूवी आहेत, 4, पण मी सध्या दोनच दाखवणार आहे. सस्पेन्स ठेवणार आहे. आणि कुणी कुणी सूरज चव्हाणला वोटिंग केलं तर कमेंटमध्ये सांगा मला नक्की. पण कमेंटच मी ऑफ ठेवतो, यावेळेस ऑन ठेवेल. कमेंटमध्ये मला सांगा नक्की की सूरज चव्हाणला कोण सपोर्ट करतं, सूरज चव्हाणला कोणी वोटिंग केलंय ते, आणि ते कुठले मूवी आहेत हे बघूया आपण. पोस्टर बघूया त्याचं पोस्टर. तर मित्रांनो, हा जो मूवी आहे, म्हणजे जे आता पोस्टर बघितलाय आपण, त्या मूवीचं नाव आहे राजा राणी आणि तो 18 ऑक्टोबर रोजी चित्रपटगृहात रिलीज होणार आहे.
तर सगळ्यांनी जाऊन बघा आपल्या गोलीगतचा पिक्चर. आणि अजून पिक्चर आहे, त्याचं मी नाव सांगू म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल मी नाव माझ्यापर्यंत आले होते. तसं डायरेक्ट जर सांगितलं ना यूट्यूब कॉपीराईट देऊन टाकते. मागच्याच व्हिडिओला एपिसोडला कॉपीराईट दिलं, जाऊन द्या. पण त्याचं मी पोस्टर दाखवणार आहे. सूरज चव्हाणचा मूवी राजा राणी हा मूवी आहे. आत्ता तुम्ही मागं पोस्टर बघितला असेल. तर सबस्क्राईब चॅनलला कोणी कोणी केलं नाही अजूनपर्यंत आणि सूरज चव्हाणला सपोर्ट करणार आहे, मला पण सपोर्ट करा आणि कमेंट टाका की मी सूरज चव्हाणला सपोर्ट केला, वोटिंग केलं म्हणून. आणि काय वाटतंय त्याच्या चित्रपटाबद्दल मला नक्की सांगा. त्याची भूमिका काय वगैरे आपण सगळं दाखवणार आहे. तर 18 ऑक्टोबर रोजी नक्की मूवी बघा राजा राणी सूरज चव्हाणचा. आणि तुम्हाला मी पोस्टर दाखवलेलंच आहे. तर नक्की मूवी बघा जाऊन आपल्या जवळच्या सिनेमागृहात. आणि माझा बर्थडे असतो 12 ऑक्टोबरला, तर मला पण विश करा आणि सूरज चव्हाणला असा सपोर्ट करत राहा आणि त्याचबरोबर मला पण सपोर्ट करत राहा. सूरज चव्हाणची माहिती इथून पुढची मागची सगळे मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत जाईन. एकमेव चॅनल आहे, तर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.